जय श्रीकृष्ण माऊली. श्रीकृष्णाचा पाळणा गोकुळाष्टमी विशेष. धरणी मातेला भार हो झाला, धरणी मातेला भार हो झाला, गाईच्या रूपात अळवी देवाला, गाईच्या रूपात अळवी देवाला. उठा सर्वेशा का हो झोपला, जो बाळा जो जो रे जो. उठा सर्वेशा का हो झोपला, जो बाळा जो जो रे जो. पृथ्वी बोले घ्याना अवतार, पृथ्वी बोले घ्याना अवतार, दैत्यांचा तुम्ही करा संहार, दैत्यांचा तुम्ही करा संहार. भक्ताचा आहे पालनहार, जो बाळा जो जो रे जो. भक्ताचा आहे पालनहार, जो बाळा जो जो रे जो. वसुदेव देवकीचे लग्न हो झाले, वसुदेव देवकीचे लग्न हो झाले, चार दिवसाचे सोहळे झाले, चार दिवसाचे सोहळे झाले. वरात नेतो कंस बोले, जो बाळा जो जो रे जो. वरात नेतो कंस बोले, जो बाळा जो जो रे जो. रथ हाकण्या कंस बसला, रथ हाकण्या कंस बसला, आकाशामध्ये देव गरजला, आकाशामध्ये देव गरजला. आठवाहीचा पुत्र वधील तुला, जो बाळा जो जो रे जो. आठवाईचा पुत्र वधील तुला, जो बाळा जो जो रे जो. कंसाला बोले आकाशवाणी, कंसाला बोले आकाशवाणी, माराया धावला खडग घेऊनी, माराया धावला खडग घेऊनी. हात धरिला वसुदेवानी, जो बाळा जो जो रे जो. हात धरिला वसुदेवानी, जो बाळा जो जो रे जो.
वसुदेव बोले ऐका वचन, वसुदेव बोले ऐका वचन, जन्मता पुत्र देईल आणून, जन्मता पुत्र देईल आणून. सत्य आहे हो माझे वचन, जो बाळा जो जो रे जो. सत्य आहे हो माझे वचन, जो बाळा जो जो रे जो. वरात चालली बहु थाटात, वरात चालली बहु थाटात, आकाशवाणीने केला हो घात, आकाशवाणीने केला हो घात. रवानगी झाली बंदी शाळेत, जो बाळा जो जो रे जो. रवानगी झाली बंदी शाळेत, जो बाळा जो जो रे जो. प्रसूत होता नेऊनी दिले, प्रसूत होता नेऊनी दिले, मात्या पित्याला दुःख हो झाले, मात्या पित्याला दुःख हो झाले. दुष्ट कंसाने सहा मारिले, जो बाळा जो जो रे जो. दुष्ट कंसाने सहा मारिले, जो बाळा जो जो रे जो. सातवा गर्भ म्हणे जिरला, सातवा गर्भ म्हणे जिरला, योग मायेने काढून नेला, योग मायेने काढून नेला. रोहिणी उदरी नेऊन घातला, जो बाळा जो जो रे जो. रोहिणी उदरी नेऊन घातला, जो बाळा जो जो रे जो. गरोदर ग आठव्याने होती, गरोदर ग आठव्याने होती, तेहतीस कोटी देव करीती स्तुती, तेहतीस कोटी देव करीती स्तुती. कंस राजाला वाटली भीती, जो बाळा जो जो रे जो. कंस राजाला वाटली भीती, जो बाळा जो जो रे जो. श्रावण मास नक्षत्र रोहिणी, श्रावण मास नक्षत्र रोहिणी, प्रगट झाले चक्र ग पाणी, प्रगट झाले चक्र ग पाणी. फुले टाकीती देव विमानी, जो बाळा जो जो रे जो. फुले टाकीती देव विमानी, जो बाळा जो जो रे जो.
देवकी बोले वसुदेवाला, देवकी बोले वसुदेवाला, गोकुळी न्या हो जगत पित्याला, गोकुळी न्या हो जगत पित्याला. कंस येऊनी वधील बाळाला, जो बाळा जो जो रे जो. कंस येऊनी वधील बाळाला, जो बाळा जो जो रे जो. उचलून घेतिले तेव्हा बाळाला, उचलून घेतले तेव्हा बाळाला, देवकी मातेला गैरेव आला, देवकी मातेला गैरेव आला. पान्हा आला हो माझ्या स्तनाला, पान्हा आला हो माझ्या स्तनाला. आता पान्हा मी पाजू कोणाला, जो बाळा जो जो रे जो. आता पान्हा मी पाजू कोणाला, जो बाळा जो जो रे जो. वसुदेव बाळाला घेऊन निघाला, वसुदेव बाळाला घेऊन निघाला. रिमझिम पाऊस पडू लागला, रिमझिम पाऊस पडू लागला. बाळा वृषेशाने फन्ना धरिला, जो बाळा जो जो रे जो. बाळा वृषेशाने फन्ना धरिला, जो बाळा जो जो रे जो. यमुना मातेला पूर हो आला, यमुना मातेला पूर हो आला. यमुना मातेने रस्ता बी दिला, यमुना मातेने रस्ता बी दिला. वसुदेव गोकुळामध्ये हो गेला, वसुदेव गोकुळामध्ये हो गेला. बाळ यशोदेच्या स्वाधीन केला, जो बाळा जो जो रे जो. बाळ यशोदेच्या स्वाधीन केला, जो बाळा जो जो रे जो. गोकुळच्या नारी करती गलबला, गोकुळच्या नारी करती गलबला. नंद यशोदेला पुत्र बी झाला, नंद यशोदेला पुत्र बी झाला. चला बयानो नंद घराला, जो बाळा जो जो रे जो. चला बयानो नंद घराला, जो बाळा जो जो रे जो. गर्ग मुनी ग बोले श्रवास, गर्ग मुनी ग बोले श्रवास. निळव्रण हा भाषे आभास, निळव्रण हा भाषे आभास. श्रीकृष्ण नाव शोभे बाळास, जो बाळा जो जो रे जो. श्रीकृष्ण नाव शोभे बाळास, जो बाळा जो जो रे जो.